शिवा संघटनेची स्थापना केली. एकोणतीस काम करत असताना राजकीय पटलावर सामाजिक संघटना म्हणून काम करण्यापेक्षा एक राजकीय पक्ष स्थापन करावा. नुकत्याच सुरुवात असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कृत केलेली आहे आणि नोंदणी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर अवघ्या आठ दिवसामध्ये या लोकसभेच्या निवडणुका सुरुवात झाल्या. आणि या निवडणुकीमध्ये दृष्टीनं वेगवेगळ्या पक्षाची चर्चा होत असताना मी आपल्याला या ठिकाणी सांगेल, पूर्ण महाराष्ट्रभराचा आढावा घेतल्याच्या नंतर राष्ट्रवादीचे नेते माननीय शरदचंद्र पवार किंवा काँग्रेसचे नेते माननीय बाळासाहेब थोरात, शिवसेनेच्याही नेत्यांसोबत माझ्या चर्चा झाल्या आणि त्यातून आम्ही पुणे या ठिकाणी आमची भूमिका जाहीर केली. त्या व्यासपीठावरून आम्ही सेवा जनशक्ती पार्टी म्हणून, सेवा संघटना म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी महाकार्यक्रम झाल्यानंतर मी रात्री तीन वाजता इकडे आलो. माझं होम ग्राउंड आहे, होम डिस्ट्रिक्ट आहे. आता वसंतरावजी म्हणल्याप्रमाणे या ठिकाणचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण आणि माझ्यासहित आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं एक जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि मग या ठिकाणी आल्याच्या नंतर मला धर्माबाद तालुक्यामध्ये वेळेगावला असताना एक वाजता फोन आला. आमचे मित्र अनिलराव मोरे, एकनाथराव मोरे आणि सन्माननीय आमचे आनंदराव चव्हाण यांचा फोन आला की अशी पत्रकार परिषद ठेवलेली आहे. मी आयत्या वेळी आलो आणि आयत्या वेळी आल्याच्या नंतर हे उमेदवार एवढ्या धावपळीत उपस्थित आहे. मी आपल्याला सांगेन, महाराष्ट्रामध्ये शिवा संघटना म्हणून उभा केलेलं जे काम आहे त्या कामाच्या बळावर महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या चाळीस मतदारसंघामध्ये आणि लोकसभेच्या त्यांची आणि खास करून शिवा संघटनेची आहे. आणि मग त्याचाच अंदाज घेऊन या परिस्थितीमध्ये भारताला हुकुमशाहीच्या जोखडातून बाहेर काढायचं असेल आणि संविधान आणि लोकशाही वाचवून गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, बहुजन, ओबीसी, दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी आणि उपेक्षितांना खऱ्या अर्थानं न्याय मिळवून द्यायचा असेल तर मोदी राज संपवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही एक निर्णय घेताना विचारपूर्वक अशा प्रकारचा हा निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टी म्हणून आम्ही राज्य पातळीवर जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. मी विश्वास देतो की नांदेड होम ग्राउंड आहे, नक्की वसंतराव आमच्या निर्णयामुळं आम्ही एक लाख मतं तुम्हाला आम्ही जास्त देऊ, एवढा विश्वास मी आपल्याला देतो. मी फक्त एक मिनिट पत्रकार बांधवांचा घेणार आहे. शिवा संघटना म्हणूनच आम्ही मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये निर्णय घेतला होता. आपण आठवा, याही वर्षी योगायोग नऊ एप्रिललाच गुढीपाडवा याही वर्षी आला आणि दोन हजार एकोणीस ला सुद्धा नऊ एप्रिललाच गुढीपाडवा होता. आणि ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी नरेंद्रभाई मोदी यांची नांदेडमध्ये सभा होती. त्याही वेळेला तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि भाजपाचे राज्य अध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे यांच्यासोबत आमची राजकीय चर्चा होऊन शिवसेना भाजपा महायुतीला आम्ही पाठिंबा द्यायचा निर्णय केला होता. आणि मला आठवत आहे, दहा एप्रिल दोन हजार एकोणीस ला मुंबईच्या मंत्रालयासमोरील यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये शिवा संघटना महायुतीचा घटक पक्ष म्हणून राज्य पातळीवर समावेश करून घोषणा करत असताना त्या पत्रकार परिषदेला केंद्रीय मंत्री पियुष गोयल, तेव्हाचे राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे, मुंबई भाजपाचे अतुल शहा आणि माझ्यासहित आमचे पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही त्यांना पाठिंबा दिला, परंतु फडणवीसांचं नाव फसवणीच करावं लागलं. त्यांनी आम्हाला सगळ्यांनाच फसवलं, फक्त मलाच फसवलं नाही तर बाकीच्यांनाही फसवलं. आणि आम्हाला विधानसभेच्या पाच जागा आणि विधान परिषदेची एक जागा द्यायचं मान्य केलेलं असताना सुद्धा त्यांनी शब्द पाळला नाही. आणि जेव्हा आयत्या वेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जागा देण्याचा विषय आला तेव्हा त्यांनी शब्द पाळला नाही हे लक्षात आलं. म्हणून आयत्या वेळी मी आणि रासपचे महादेव जानकर गेली तीस वर्ष मित्र आहोत. मी महादेव जानकरांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आता धोका तर दिला, पण आपली अवकात तपासण्याची वेळ आहे आणि मग आपण कुठेही काही जर करणार नसू तर परभणी जिल्ह्यातला गंगाखेड विधानसभा हा एक मतदारसंघ हा रासप शिवा संघटना युती म्हणून आपण धरू. तेव्हा महादेव जानकर तयार होत नव्हते, कारण ज्यांना उमेदवारी द्यायची होती ते डॉक्टर रत्नाकर गुट्टे होते आणि ते कारखान्याच्या केसमध्ये जेलमध्ये होते. महाविकास आघाडीचे उमेदवार आणि जेलच्या बाहेर असताना रत्नाकर गुट्टे पडले होते निवडणुकीमध्ये दोन हजार चौदा ला आणि म्हणून त्यांनी तयार होत. उमेदवार विशाल कदम, काँग्रेस राष्ट्रवादीचा उमेदवार डॉक्टर मधुसूदन केंद्रे आणि रासप शिवा संघटनेचे उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे अशी तिहेरी फाईट झाली. आणि केवळ गंगाखेड मतदारसंघामध्ये शिवा संघटना आणि रासप म्हणजे लिंगायत आणि धनगर हे दोनच समाज आम्ही एकत्र केले. नंतर हळूहळू बहुजन समाज जुटत गेला, दलित मुस्लिम जुटत गेला आणि जेलमध्ये असलेले रत्नाकर गुट्टे हे सोळा हजार मताच्या लीडनं निवडून आले. हा इतिहास मी आपल्याला मागच्या पाच वर्षापूर्वीचा सांगतोय. लोकसभेला आम्ही पाठिंबा दिल्यामुळं पण बैमान माणसाला त्याची किंमत नसते आणि म्हणून त्यांना निवडून आल्याच्या नंतर सुद्धा जी पार्टी कार्यालयात भाजपाला जी यादी त्यांनी दिली होती विरोधात काम केलेल्याची, त्याच्यात पहिलं नाव मनोहर धोंडेचं होतं, दुसरं नाव काँग्रेस एकत्र आली आणि देगलूरची पोटनिवडणूक लागली. त्या निवडणुकीमध्ये अंतापूरकर विजयी झाले. मी खुलेपणाने सांगतो, वेबसाईटवर आहे, तेवढीच मतं पोटनिवडणुकीच्या देगलूरच्या अंतापूरकरला आहेत. याचा अर्थ असा आहे की आमच्या निर्णयावर मतदान करणारा मोठा वर्ग आहे, ते आम्ही सिद्ध केलं. त्यामुळं मी विश्वासाने सांगतो की नांदेडचा विजय तर काळ्या दगडामधली ही रेग आहे, काय त्यामध्ये दुमत असायचं कारण नाही. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, माढा आणि आपल्या पलीकडे परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा ही मतदारसंघ मी आपल्याला गॅरंटीने सांगतो, शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टीचा पाठिंबा असल्यामुळं जी बॉर्डरवर असलेले जे उमेदवार आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होणार आहेत. मला विश्वास आहे की या निवडणुकीत चार जूनला महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येतील आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचं आणि संविधानाचं जतन करण्याची जबाबदारी हा जाणकार मतदार नक्की करेल यावर माझा विश्वास आहे. आणि म्हणून मी आजपासून माझ्यासहित माझी संपूर्ण टीम नांदेड लोकसभेमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या ताकदीने कामाला लागणार आहे. आम्ही कोणाचा मान मान अपेक्षा करणार नाही, कारण आमचं उद्दिष्ट आहे लोकशाही वाचवणं, आमचं उद्दिष्ट आहे संविधान टिकवणं, आमचं उद्दिष्ट आहे बेकारी बेरोजगारी हटवणं, गरिबाला न्याय देणं, बहुजनाला साथ देणं, शेतकऱ्याला बर्बाद करणारी जी मोदी सरकार आहे त्याला बर्बाद करण्यासाठी केवळ त्यासाठी म्हणून आणि विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सेवा जनशक्ती पार्टी या ठिकाणी राज्यभर काम करणार आहोत. त्यामुळं आपल्या माध्यमातून ही खरं तर पहिली पत्रकार परिषद आहे. पुण्यामध्ये आम्ही स्टेजवरून घोषणा केली होती, सन्माननीय शरद पवार साहेबांनी घोषणा केली होती, पण अधिकृत पत्रकार परिषद ही आज नांदेडमध्ये आयत्या वेळी होते. पुन्हा एकदा मी पत्रकार बांधवांचं माझ्या वतीनं सेवा जनशक्ती पार्टीचा सेवा संघटनेचा प्रमुख या नात्यानं आपलं स्वागत करतो आणि आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपल्याला आमंत्रित करतो. धन्यवाद. जय शिवा.
महाविकास आघाडीला समर्थन देताना मी पहिला उल्लेख केला, लोकशाही आणि संविधान वाचवण्याची गरज लक्षात घेऊन आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि लोकसभेला सेवा जनशक्ती पार्टी कुठेही उमेदवार दिलेला नाही, पण महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही विधानसभेला उमेदवार देणार आहोत, अशा प्रकारची चर्चा झालेली आहे.
सर, किती जागावर झाली बोलणी झाली का? किती जागा?
ते आजच बोलणं योग्य नाही, पण नक्की आम्ही आमचा विचाराचा धागा जो आहे तो लोकशाही आणि संविधान वाचवण्याचा, जागा हा मुद्दा आमच्यासाठी गौण आहे. बघा, सेवा संघटना सामाजिक संघटना, आता पुन्हा आपल्याला खुलासा करतो. जसं भारतीय जनता पार्टीचा बॅकबोन म्हणून आर एस एस काम करते, आर एस एस कुठेही निवडणुका लढवत नाही, तसंच शिवा संघटना ही सामाजिक संघटना, बौद्धिक संघटना आहे. आणि म्हणून सेवा जनशक्ती पार्टी महाराष्ट्रातल्या पंच्याऐंशी लाख वीरशैव लिंगायतासह बहुजनाला घेऊन आम्ही स्थापन केली आणि या सेवा जनशक्ती पार्टीचा बॅकबोन हा सेवा संघटना आहे. त्यामुळे सेवा संघटना म्हणून एवढ्या आयत्या वेळी आम्ही उमेदवार दिला नाही खरं आहे, पण विधानसभेला आम्ही उमेदवार देणार आहोत. आणखी काही कोणाला विचारायचं असेल तर नाहीतर आभार प्रदर्शन करायला सांगू आपण. बोला. बघा, मी आत्ताच उल्लेख केला, सेवा जनशक्ती पार्टीचं रजिस्ट्रेशन हे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी शेवटी झालंय आणि लोकसभेच्या निवडणुका लागल्या, पक्षाची चर्चा झाली पाहिजे. आम्ही चाचपणी केली, दोनशे गावामध्ये आमचे कार्यकर्ते जाऊन आले, पण नवीन पक्ष आणि लोकसभेची एवढी मोठी निवडणूक आयत्या वेळी लढवणं शक्य नसतंय, पण चर्चेत राहिलो पाहिजे, पक्ष गावापर्यंत गेला पाहिजे, म्हणून कार्यकर्ते फिरते हे खरं आहे. परंतु आम्ही कोणासोबत युती झाली असती तर लढवणार होतो, युती झाली नाही म्हणून आम्ही कुठलाही उमेदवार दिला नाही. पुढचं सांगतो, विधानसभेला आम्ही उमेदवार देणार आहोत.
सर, भाजपाकडून दावा केला जातोय भाजपाकडून दावा केला जातोय की दीड ते दोन लाखाच्या नांदेडची लीड जिंकणार आहे.
ऐकू
सर, नांदेडच्या भाजपाकडून दावा केला जातोय की दीड ते दोन लाखाच्या लीडनं ते जिंकणार आहे. असं कसं दिसतंय की आपल्या
नाही, मृगजळाच्या समुद्रात कोणाला आनंद घ्यायचा असेल तर भाजपवाल्यांनी नक्की घ्यावा, पण मी आपल्याला विश्वासाने सांगतो, वसंतराव चव्हाण महाविकास आघाडीचे उमेदवार हे कमीत कमी दोन लाखाच्या फरकाने निवडून येतील.
ते ते सांगतायत, त्यांनी बघितला, अनुभव घेतला. देशाचे पंतप्रधान, विश्वातली मोठी ताकद आणि मोठ्या ताकदीच्या पंच्याहत्तर टक्के खुर्च्या आज रिकाम्या होत्या. त्यावरून जनतेचा कल त्यांना लक्षात आला. कोणाला विचार? सगळ्याचे प्रश्न झालेत असं गृहीत.
समितीच्या वतीने आदरणीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे साहेबांनी काँग्रेसचे अधिकृत आघाडीचे उमेदवार, यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे प्रकाशजी गोल साहेब.